लक्ष्मीदेवी शिक्षण प्रसारक मंडळ मलकापूर आणि गांधी फाउंडेशन कराड यांच्या सौजन्याने आज विविध बक्षीस वितरण कार्यक्रम, विद्यार्थ्यांचा सत्कार आणि नेत्र तपासणी, मोफत चष्मा वाटप, आयुष्यमान कार्ड वितरण असा विविध कार्यक्रम आज माजी आमदार भास्कररावजी शिंदे यांच्या दहाव्या पुण्य स्मरणाच्या निमित्ताने इथं आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष खासदार श्रीनिवासजी पाटील, सिक्कीमचे माजी राज्यपाल, दक्षिण कराड तालुका काँग्रेसचे अध्यक्ष आणि मलकापूरचे माजी उपनगराध्यक्ष मनोहर शिंदे, मलकापूरच्या नगराध्यक्ष माजी नगराध्यक्षा नीलमताई येडगे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष शिवराज मोरे, डॉक्टर सुनील चव्हाण आपले आरोग्य अधिकारी, नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रताप कोळी, गांधी ज्वेलर्सचे श्री धीरज गांधी, अजितराव पाटील, नामदेवराव पाटील, प्राध्यापक धनाजीराव काटकर, सौ विद्याताई थोरवडे, नाना पाटील, ए बी पाटील, सौ एस व्ही कुलकर्णी, बालवाडीच्या मुख्याध्यापिका आणि एल पी पाटील आणि सर्व उपस्थित मान्यवर आणि या कार्यक्रमाला उपस्थित मलकापूर आकाशनगर परिसरातले सर्व मान्यवर नागरिक आणि विद्यार्थी मित्रांनो, आज स्वर्गीय भास्कररावजी शिंदे यांचं दहाव्य पुण्यस्मरणाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. भास्कररावांना जाऊन दहा वर्ष झाली या विश्वास बसत नाही. कालपर्यंत त्यांचा चेहरा, त्यांची माय फ्रेंड ही हाक आणि जिद्दीनं चिकाटीनं ज्या कामाला हात घातला ते काम पूर्ण करण्याची त्यांची जिद्द, या सगळ्या गोष्टी आठवतात. त्यांनी लावलेलं हे शाळेचं रोपटं, लक्ष्मीदेवी लक्ष्मीदेवी शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केली आणि त्यातून मग ही या ठिकाणी मोठं शिक्षण संकुल उभं राहिलेलं आहे. जवळजवळ एक हजार एक मुलं या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. आत्ताच नवीन इंग्लिश मीडियम स्कूल पण सुरू झालेलं आहे आणि या मलकापूर आगाशिवनगर परिसरातील आणि त्याचबरोबर ढेबेवाडी खोऱ्यातील विंग येरवळे परिसरातील अनेक विद्यार्थी या शाळेमध्ये आज येत आहेत. शाळेची इतके गेल्या दहा वर्षामध्ये एवढी भरभराट झालेली आहे, हे पाहून खरंच भास्कररावांना आज आनंद वाटला असता. शिक्षणाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे की सांगणं गरजेचं नाही आहे. आज आपण शिक्षणाचं सार्वत्रिकरण करण्यामध्ये बऱ्यापैकी यश आलेलं आहे. अजून काही थोडे थोडे प्रश्न आहेत. एक शिक्षकी शाळा किंवा छोट्या शाळा बंद करण्याचे प्रयत्न चाललेले आहेत. त्यामुळे शिक्षणाचा प्रसार झालेला आहे बऱ्यापैकी, परंतु आता जी लढाई आहे ती गुणवत्तेची लढाई आहे. स्पर्धेच्या युगामध्ये खरोखरीच आपल्याला टिकायचं असेल किंवा पुढं सरकायचं असेल तर प्रचंड मोठी गुणवत्ता पाहिजे. त्याकडे मात्र अजूनही शिक्षण संस्थांचं म्हणावं तितकं लक्ष लागलं नाही, शासनाचं देखील काही लक्ष नाही आहे. आज फक्त शिक्षणाच्या सार्वत्रिकरणाकडे आपण लक्ष दिलेलं आहे. सर्वांना साक्षर करायचा प्रयत्न, अजूनही साक्षरतेचं प्रमाण ऐंशी टक्क्यापर्यंत, अजून शंभर टक्के जायला आपल्याला वेळ आहे. त्यामुळे साक्षरतेमध्येच आपण अजून इतकं मागं आहोत, तर मग ग्रॅज्युएट मुलांची संख्या असणं किंवा खरोखरीच या व्यवस्थेतून नवीन संशोधन करणारे, नवीन ज्ञानाची निर्मिती करणारी माणसं तयार होतील अशी अपेक्षा अजून काही आपली पूर्ण झालेली नाही. आज शिक्षणाचा पायाच कच्चा असल्यामुळं मग उच्च शिक्षणामध्ये आपण काही फार प्रगती करू शकलेलो नाही. विश्वविद्यालयीन शिक्षण बघितलं तर पहिल्या जगातल्या दोनशे संस्थांमध्ये भारतातले एकही विश्वविद्यालय नाही. आणि त्यामुळं नवीन संशोधन, नवीन ज्ञान निर्मिती हे काही आपल्या देशात काही फार होत नाही. आणि आपली दुर्दैवानं विश्वविद्यालय ही फक्त डिग्री देणारे कारखाने आणि त्यातून मग मुलांना काहीतरी नोकरी मिळेल हीच केंद्र झालेली आहे. पाश्चिमात्य देशामध्ये ही विश्वविद्यालय नवीन ज्ञान निर्माण करणाऱ्या संस्था आहेत. जगाच्या ज्ञानामध्ये भर टाकणारी ती विश्वविद्यालय अजून आपण आपल्या देशात काही फार करू शकलो नाही. इंजिनिअरिंगच्या शाखेमध्ये काही जगप्रसिद्ध कॉलेजेस, युनिव्हर्सिटीज झालेले आहेत, पण फार हाताच्या बोटावर मोजण्यासारख्या. म्हणून त्याचा पाया खरं म्हणजे प्राथमिक शिक्षणातून आपल्याला त्या ठिकाणी द्यावा लागेल. भास्कररावजी शिंदे जेव्हा आमदार होते ते जवळजवळ बारा वर्ष राज्याच्या विधान परिषदेमध्ये आणि राज्या त्याच म्हणजे राज्याच्या विधिमंडळामध्ये त्यांनी आमदार म्हणून काम केलं. ते करत असताना त्यांच्यासमोर दोनच प्राथमिक उद्देश होते. एक शिक्षण संस्था वाढवणं. दुर्दैवाने त्यांच्या स्वतःच्या परिस्थितीमुळे त्यांना काही फार उच्च शिक्षण घेता आलं नव्हतं त्यांच्या परिस्थितीमुळे. आणि म्हणून बहुजन समाजाच्या मुलांनी खूप खूप शिकावं, चांगलं ज्ञानार्जन करावं आणि समाजाच्या वाढीमध्ये, विकासामध्ये हातभार लावावा असं त्यांचं स्वप्न होतं. ते एक स्वप्न आणि दुसरं स्वप्न मलकापूरचा विकास. अगदी मलकापूर ग्रामपंचायत असताना त्यांनी खूप प्रयत्नातून मलकापूरचं स्वतंत्र अस्तित्व ठेवलं आणि योग्य वेळी चोवीस सातची एक ऐतिहासिक योजना एका ग्रामपंचायतीने राबवली. हे देशाच्या इतिहासामध्ये घडलेले एक आश्चर्य आहे. म्हणून आजही ही योजना कशी चाललेली आहे पाहायला देशातले तज्ज्ञ येतात. मोठमोठ्या विद्वानांनी आपल्या पुस्तकामध्ये मलकापूरचा उल्लेख केलेला आहे. विशेषतः उल्लेख करायचा झाला तर ईशर आलुवालिया या एक देशातल्या स्वर्गीय ईशर आलुवालिया देशातल्या एक प्रचंड विद्वान अशा अर्थशास्त्रज्ञ होत्या. त्यांना या योजनेबद्दल फार कुतूहल होतं. मी त्यांना जेव्हा सांगितली, माहिती दिली, तेव्हा त्यांनी खूप माहिती घेतली आणि आपल्या पुस्तकामध्ये ही नगरपालिकेची चोवीस सात पाणी योजना कशी चालली याचा उल्लेख केला. त्यानंतर भास्कररावांची विजन होती, दृष्टी होती की हे ग्रामपंचायत राहून चालणार नाही, इतक्या वेगानं लोकसंख्या वाढतीये की तिला एकदम ताबडतोब आपण नगरपंचायत केलं पाहिजे आणि नगर विकासच्या अखत्यारीत आणलं पाहिजे, म्हणजे त्याचा निधी मिळायला काही त्रास होत नाही, कारण नगर विकासकडे भरपूर निधी असतो आणि नगरपालिका फार कमी आहे, ग्रामपंचायती खूप जास्त आहेत. त्यामुळे त्यांनी प्रयत्न करून नगरपंचायत केली. बघता बघता मलकापूरला इतक्या वेगानं लोकसंख्या वाढते आहे की आपण प्रयत्न करून त्याची एक नगरपालिका केलेली आहे. तिथं राजकीय विरोध झाला की कशाला करताय, काय करताय, खूप कोर्ट कचेऱ्या कराव्या लागल्या, पण शेवटी नगरपालिका झाली आणि आता एक सर्व नागरी सुविधांच्या व्यवस्था या ठिकाणी, मग घनकचऱ्याचा प्रकल्प असेल, सांडपाण्याचं व्यवस्थापन असेल, चांगल्या शिक्षण संस्था असतील, एक भव्य प्रशासकीय कार्यालय असेल, आणखी बऱ्याचशा त्यांच्या योजना ज्या आहेत मलकापूर नगरपालिकेच्या, त्यामध्ये एक चांगलं सभागृह ज्याकरता पैसे उपलब्ध आहेत, जागेचा प्रश्न आहे, रुंद रस्ते, त्यामुळे एक आधुनिक नगर मलकापूरच्या रूपाने ते उभं राहत आहे. आणि मला वाटतं त्याची मूळ कल्पना, त्याचं खूप मोठं श्रेय स्वर्गीय भास्करराव शिंदे यांना द्यावं लागेल. त्यांच्या ते गेले दहा वर्षापूर्वी आणि त्याच्यानंतर त्यांचा राहिलेलं अपूर्ण काम हे मनोहर शिंदे त्याच गतीनं, त्याच दृष्टीनं, त्याच विजन ठेवून ते करतायत. त्यांनी मलकापूरला आणखी पुढं भरभराटीकडे नेलेलं आहे. मला खात्री आहे की कराड मलकापूर हे ट्विन सिटीज दुहेरी शहरं म्हणून पुढे येतील आणि या सगळ्या परिसरामध्ये, आणि जर शक्य झालं तर विद्यानगर परिसरात देखील नगरपंचायत झाली तर एक सबंध एक मोठा शिक्षण नगरीचा समूह होईल, जिथं आय टीचे प्रकल्प या ठिकाणी येऊ शकतील, अशा प्रकारचं इथं वातावरण आहे. कारण कराड शहरामध्ये मी नेहमी सांगतो की कराड एक तालुका जरी शहर असलं तरी या परिसरामध्ये ब्रॉडगेज रेल्वे, एक सहा पदरी महामार्ग, नंतर कराड शहरामध्ये एक उड्डाणपूल, त्यामुळे वाहतुकीवर ताण येणार नाही, एक विमानतळ, या सगळ्या वाहतुकीच्या सुविधा आहेत. त्याचबरोबर प्रचंड मोठ्या प्रमाणात स्वच्छ पाणी आहे जे दुर्मिळ असतं, प्रत्येक गावामध्ये ही सोय उपलब्ध नसते. आणि त्याचबरोबर प्रचंड मोठं मनुष्यबळ आपल्या विद्यानगरीच्या रूपाने इथं आहे. आणि ह्या सगळ्या ज्या फॅक्टर्स आहेत, सगळ्या ज्या गोष्टी आहेत, त्यामुळं इथं वेगानं एकविसाव्या शतकातले आधुनिक उद्योग उभरायला काही अडचण पडणार नाही. पण तशा प्रकारची विजन असेल तर आपण ते करू शकतो. आणि त्यामुळं मलकापूरला आणखी महत्त्व निश्चित देणार आहे, इथल्या शिक्षण संस्थांना महत्त्व येणार आहे, कारण लोक ग्रामीण भागातले सर्व लोक इथं शिक्षणाकरता येत आहेत. मलकापूर नगरपालिकेने अनेक कल्पक उपक्रम राबवलेले आहेत. त्यामध्ये सोलर सिटीचा कार्यक्रम असेल, त्यामध्ये मुलींना बँकेत ठेव देऊन त्यांना अठरा वर्ष वयात एक काही मोठी रक्कम हातात मिळेल असा कार्यक्रम आहे. मुलींना कॉलेजला जाण्याकरता मोफत बसची व्यवस्था असेल. असे अनेक कल्पक उपक्रम हे मनोहर शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मलकापूर नगरपालिकेने राबवलेले आहेत. ते उपक्रम आता बऱ्याच ठिकाणी सर्व राज्यात त्याचं अनुकरण होतंय किंवा राज्याचं धोरण त्यातून ठरावं लागलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की शेजारच्या कर्नाटक राज्यामध्ये महिलांच्या करता शंभर टक्के मोफत एस टी प्रवास हा तिथं त्या कर्नाटक राज्यामध्ये देण्यात आलेला आहे. आणि मला वाटतं की महाराष्ट्र सरकारने देखील त्याचं अनुकरण केलं पाहिजे, कारण त्यामुळे एक प्रचंड मोठा महिलांना एक आत्मविश्वास निर्माण होतो आणि समाजकार्यामध्ये, विकास कार्यामध्ये सहभाग घेताना मदत होते, असा जगातला अनुभव आहे, आपलाच नव्हे. आज भास्कररावजीची आठवण होताना एक दोन गोष्टी मला आठवतात त्यांच्या, की त्यांच्या काम करताना दोन गोष्टी अनुकरणीय होत्या. प्रचंड मोठी चिकाटी, काम यशस्वी होतोपर्यंत त्याचा पाठपुरावा करणे, आणि दुसरी बाब, कितीही काम करण्याकरता कुणाकडे जावं लागलं, एक आमदार होते, मोठा दर्जा होता, तरी पण साध्या कारकुनाकडे जावं लागलं तर त्याच्या टेबलावर स्वतः जाऊन आपलं काम पुढं न्यायचं, त्यांची जी चिकाटी होती आणि त्यामुळे त्यांनी जे काम हातात घेतलं ते पूर्ण केलं. ही मला वाटतं खरोखरीच अनुकरणीय त्यांचा तो कामाची पद्धत होती. आणि कुणीही जर या चिकाटीनं जर काम केलं आणि सार्वजनिक काम करताना जरी कमीपणा वाटला की मी ह्याच्याकडं कसं जाऊ, त्याच्याकडं कसं जाऊ, मी एक आमदार आहे, तरी पण तो न बांधता काम महत्त्वाचं आहे आणि ते काम ज्या माणसाच्या हातात आहे त्या माणसाची विनंती करणे आपलं कर्तव्य आहे, त्या भावनेनं काही मागं पुढं न करता ते जे चिकाटीनं काम करतो ते ती चिकाटी मी स्वतः जवळून पाहिलेली आहे. त्यांचे जे सहकारी तिथं अजितप्पा आहेत, त्यांचे स्वतः बऱ्याचशा लोकांनी त्यांची चिकाटी पाहिलेली आहे, त्यांचे काम करण्याची पद्धत पाहिलेली आहे, त्यांची माय फ्रेंडली हार्ट, प्रत्येकाला ते माय फ्रेंड म्हणून बोलवायचे आणि त्यामुळे माणसा माणूस निम्मा अर्धा तिथंच पागळून जायचा की ठीक आहे, माय फ्रेंड मला म्हणतात आमदार, म्हणजे माझा इतका मोठा सन्मान करता येतो, बिचारा तो काम करायला एक बरीच मदत व्हायची. आज ही शिक्षण संस्था त्यांनी केली आणि ती शिक्षण संस्था एक छोटं लावलेलं रोपटं आज एका मोठ्या वटवृक्षामध्ये त्याचा रूपांतर होतंय. त्याचबरोबर इंग्लिश मीडियम स्कूलची सुरुवात झालेली आहे. इंग्रजी ही खऱ्या अर्थानं ज्ञानभाषा आहे. आपली मातृभाषा जितकी महत्त्वाची आहे शिक्षणाकरता, तितकंच जागतिक ज्ञान आत्मसात करण्याकरता इंग्रजी ही ज्ञानभाषा आहे. त्यामुळे काही लोकांचा इंग्रजीला विरोध आहे, पण ते फार कोत्या बुद्धीचा विचार येतो की बिलकुल करून चालणार नाही. अशा प्रकारे आपण जागतिक ज्ञान प्रवाहातून बाजूला पडलो तर मग आपण मागासलेच नेहमी राहू. कारण अजूनही आपल्या भारतीय भाषामध्ये एक एक टक्का देखील ज्ञान निर्मिती होत नाही. नवीन पाठ्यपुस्तकं लिहिली जात नाहीत, नवीन ज्ञान तयार होत नाही. एकही नोबेल पारितोषिक आपल्या देशामध्ये अलीकडच्या काळामध्ये कुणाला मिळालेलं नाही. तर दोन तीन भारतीयांना मिळाले, त्या सगळ्यांनी शिक्षण भारतात घेतलं पण आपलं काम सगळं अमेरिकेत जाऊन केलं. भारतातल्या कामाबद्दल अजूनही खूप दिवसानंतर कोणाला नोबेल पारितोषिक मिळालं नाही, ते विज्ञानातलं सर्वात मोठं पारितोषिक किंवा गणितशास्त्रातलं जे सर्वात मोठं पारितोषिक असतं फील्ड्स मेडल, ते देखील भारतात काम करायला एखाद्या गणितज्ञाला मिळालेलं आहे. दोन माणसांना मिळाले भारतीयांना, पण ते परदेशी केलेल्या कामाबद्दल. कारण आपल्या इथल्या विश्वविद्यालयाचा दर्जा अत्यंत सुमार आहे, तिथं काही संशोधन होत नाही, ज्ञाननिर्मिती होत नाही. म्हणून इंग्रजी ज्ञानभाषा आत्ता तरी महत्त्वाची आहे. पण सर्व ज्ञान आपल्याला जे उपलब्ध आहे, नवीन ज्ञान, हे सगळं इंग्रजी भाषेतून आपल्याला उपलब्ध होतं. आणि त्यामुळं भाषेवर प्रभुत्व मिळालं पाहिजे. इंग्लिश मीडियम स्कूलचं ते महत्त्व त्याच्याकरता खूप महत्त्व आहे असं मी मानतो. ती भाषा तिरस्कार न करता आपल्या भाषेला प्रभुत्व मिळवणं तितकंच गरजेचं आहे. कारण नवीन गोष्ट शिकणे आपल्या मातृभाषेत जेवढं सोपं असतं तेवढं परकीय भाषेत नसतं. पण नवीन ज्ञान निर्मितीच्या बाबतीमध्ये आपल्याला इंग्रजीचा साथ घ्यावी लागते, त्याच्याशिवाय पर्याय नाही आहे. आज या निमित्तानं आमच्या दोन्ही संस्था ज्या आपल्या लक्ष्मीदेवी लक्ष्मीदेवी शिक्षण प्रसारक मंडळाचे जे इथं हायस्कूल आहे आणि नवीन सुरू झालेलं जे इंग्लिश मीडियम स्कूल आहे, त्या दोन्ही संस्थांना मी माझ्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज श्री गांधी हे देखील एक फ्री I कॅम्पचा कार्यक्रम आयोजित करणार आहेत. एक समाजाचं ऋण देण्याचा हा कार्यक्रम गांधी ज्वेलर्स यांच्या माध्यमातून इथं होत आहे, त्याचंही खूप मोठं अभिनंदन करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आयुष्यमान भारत म्हणजे आभा कार्डचं वितरण झालं. ही मुळात कल्पना मला वाटतं अनेक ठिकाणी ते जगात चाललेली आहे, पण आम्ही मी मुख्यमंत्री असताना आम्ही राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना म्हणून दीड लाखापर्यंतचा मोफत उपचार करण्याची योजना सुरू केली होती. पुढं सरकार बदलल्यानंतर त्या योजनेचं नाव बदललं आणि महात्मा फुले ही आरोग्य योजना म्हणून नाव प्रसिद्ध झालं. तेच योजनेची प्रेरणा घेऊन भारत सरकारनं आयुष्यमान भारत ही विमा योजना तयार केलेली आहे. विमा योजना ही महत्त्वाचं आहे. काही गंभीर दुर्घट असा आजार झाला तर त्याला मग ही विमा विमा योजना उपयोगी पडते. पण त्याचबरोबर जी आपली प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, की जी मूलभूत आपली आरोग्य व्यवस्था आहे त्याकडं दुर्लक्ष करून चालणार नाही. ती व्यवस्था आपल्याला आणखी मजबूत करावी लागेल. तिथं डॉक्टर नर्सेस भरती करावी लागेल. आज ते होताना दिसत नाही. आणि म्हणून आपल्याला ज्याप्रमाणे प्राथमिक शिक्षणाची व्यवस्था मजबूत केली पाहिजे तशी प्राथमिक आरोग्याची व्यवस्था ही शासकीय व्यवस्था मजबूत केली पाहिजे. पण खाजगी दवाखाने, खाजगी व्यवस्थे हा न परवडणारा विषय आहे. आणि जरी विमा योजना जी एक तात्पुरती गरज असली तर खऱ्या अर्थानं आरोग्याचं सार्वत्रिकरण करून सर्व आरोग्य उपचार हे ज्याप्रमाणे इंग्लंड अमेरिकेसारख्या देशामध्ये शासकीय खर्च नव्हता, त्याकडं आपल्याला जायला पाहिजे. अजूनही जवळजवळ साठ सत्तर टक्के खर्च हा खाजगी आपल्याला स्वतः करावा लागतो एखादा दुर्धर आजार झाला तर. आपल्याला खूप काम करायचं यामध्ये देखील. शिक्षण आणि आरोग्य या दोन मूलभूत गोष्टी आहेत ज्यामुळं आपण त्यावर जर योग्य तो गुंतवणूक त्यामध्ये केली तरच देशाचा खरा विकास होणं शक्य आहे. आज ज्या गतीनं जो विकास झाला पाहिजे, आरोग्य शिक्षणाचा मूलभूत विकास झाला पाहिजे, तो होताना दिसत नाही आणि त्यामुळं आपलं जे विकसित भारताचं स्वप्न आहे ते साकारण्याकरता कदाचित अडचण येण्याची शक्यता आहे. आज या निमित्तानं पुन्हा एकदा स्वर्गीय भास्कररावजी शिंदे यांना आदरांजली वाहतो. त्यांचा आदर्श आपण घेतला पाहिजे. त्यांची चिकाटी, त्यांची काम करण्याची पद्धत, त्यातून आपल्याला प्रेरणा घेऊन नवीन नवीन उपक्रम मनोहर शिंदे करतायत, त्याचबरोबर आणखी नवीन उपक्रम करून मलकापूरला एक आदर्श असं नवीन शहर असं निर्माण करायचं जे भास्कररावजी शिंदे यांचं स्वप्न होतं ते पूर्ण केलं जाईल अशी मला आत्मविश्वास आहे. पुन्हा एकदा आज या ठिकाणी निमंत्रित केल्याबद्दल, या कार्यक्रमाला बोलवल्याबद्दल आपले धन्यवाद व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.